चल तू तिकडं असं बोलून.
जड्डू फड्डू काय डायरेक्ट बोल, काय
नाही, नावानं बोला डायरेक्ट. नाही, नावानं बोला.
नावानं बोलायला लागतं.
ए, धनू होय तिकडं.
होय तिकडं. मी नाही अरे होय तिकडं.
नावानं- नावानं बोला.
मी म्हणे ना.
खायला सगळे डंगरेच भरलेत आपल्या. अरे म्हातारी दिसते ना, एक म्हातारी दिसते, एक टीम जवान दिसते.
होणार देव जाणे
डायरेक्ट नावानं बोला म्हणजे विषय
काय काय किरण किरण बोलला काय होणार आहे यांचे सगळे डंगरे.
आपल्याला अरे तुम्ही कर नाही समजायचं असं दाखवू नका म्हणजे आम्ही तुम्ही.
काय काय भेंची
ठीक आहे.
अरे काय यांचं हे डांगरे डोंगरे भरले टीम मध्ये.
आवाज
काय होईल तो होईल बाबा आपल्या टीम.
बरं नाही ना तिकडं.
माझ्याकडे सगळे चिल्ले पाल्ले आले, आता कसं करू?
हे सगळं करायचं. ठीक आहे. पहिलं तो म्हणजे ए, चल ना आता लवकर आवर ना, टाइम झाला ना. तर ए अंपायर गप ना, लय अंपायरगिरी करायला लागला तू, गप जरा शांत राह.
बरोबर.
मग लगेच ए चल तू तिकडं, ए तू तिकडं, ओ कृष्णा चल तू तिकडं, असं बोल.
आणि भले- भले शूटिंग नाही, आपण नॉर्मल क्रिकेट खेळताना कसं बोलतो, बस तेवढंच बोला.
नावानेच बोल.
समजा की झाडीचा कॅमेरा नाही, बस
हा, बरोबर बरोबर.
तेवढं.
तेच बोला जसं तुम्ही नॉर्मल क्रिकेट
आणि बाय ओपनरला कोण जाणार तुमच्यात?
मी जाणार आहे आता.
हा, दुसरं?
अरे हीच विकेट घ्यायची आपला.
नाही, एक- एक आहे.
नाही नाही समीर.
याचाच पाडायची आपल्याला दंडी.
राजू बंबाल्याचं.
आता मध्ये नाही बोल, दंडी वाढत त्याची.
काढू नका, कॅमेरे झाली ना.
पहिला बॉल.
कॅमेरे झाली, शूटिंग करायला ना मोबाईल मध्ये.
असा मारला, असं राऊंड गेला. ठीक आहे.
हा, ओके ओके.
मी तिकडे दोन करून बोलतो.
ओरिजिनल बॉलर आहे दादा. तू मदत.
अरे एक दगड.
बॉल हुकला तू असं कर.
कोण बॉलर आहे?
पहिल्या
असं काहीतरी कॉमेडी. चौका.
एक दगड अ, एक दगड घेतला असता तिथं म्हणजे ते-
चौका चौका चौका. हा ठेवा ना तिथं रनअप मोजून ते ठेवा ना.
अय, कार्तिक आणबर एक दगड.
पहिल्याच बॉल मध्ये दंडी, नाही तर पहिल्याच बॉल सिक्स.
दंड नाही, जसं होईल आउट झाला की आउट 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 असं कर.
बावीस पावलं.
थोडस.
सरळ सरळ वाकडं नाही, त्या त्या टायर त्या टायर.
असं गेलं.